City News, वसा जनसेवेचा.
महसूल विभागात काम करताना तलाठी, मंडळाधिकारी यांची महत्त्वाची भूमिका असते, कारण ग्राउंड लेव्हलवर हे अधिकारी आणि कर्मचारी काम करत असतात, त्यामुळे त्यांची नाळ थेट जनतेशी जुळलेली असते. पर्यायानं या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे काम करणं गरजेचं आहे. परंतु बुलढाणा महसूल विभागातील एक मंडळ अधिकारी गेल्या वर्षानुवर्षांपासून नियमबाह्य बेबंदपणे भ्रष्टाचार करतो, आपल्या शासनाच्या महसुलाचं नुकसान करतो, जनतेची लुबाडणूक करतो, भ्रष्टाचारातून बेनामी संपत्ती गोळा करतो, तरीही त्याला या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संघटनेत बढती दिली जाते. हे प्रचंड आश्चर्यकारक आहे. त्यामुळे सध्या राज्याच्या तलाठी मंडळ अधिकारी महासंघ हा भ्रष्टाचारांचा अड्डा बनला की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. वरील सर्व तपशील लिहिण्याचं मुख्य कारण म्हणजे बुलढाणा महसूल विभागातील भ्रष्टाचाराचे शिरोमणी आणि ज्यांनी भ्रष्टाचारात मोठमोठे विक्रम प्रस्थापित केले अशा विजय टेकाळे यांची तलाठी मंडळ अधिकारी महासंघाच्या राज्य अध्यक्षपदी नियुक्ती होण्याचं आहे. काही दिवसांपूर्वी या महासंघाची एक बैठक पार पडली. राज्यातील विविध भागांमध्ये ज्या तलाठी मंडळ अधिकारी संघटना आहे त्यांचा समन्वय साधण्याचं काम हा महासंघ करतो. तलाठी मंडळ अधिकाऱ्यांच्या सेवेदरम्यान ज्या काही मागण्या असतात त्या मागण्या शासनासोबत तडजोड करून सोडवणं हे या महासंघाचं मुख्य काम आहे. खरे तर या महासंघाच्या कामकाजात कुठेही भ्रष्टाचाराला थारा असण्याचं कारण नाही. यापूर्वी कधीही सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनने या महासंघावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले नाहीत, परंतु आता प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचं कारण तेवढंच प्रबळ असं आहे. अगदी बेबंदपणे भ्रष्टाचार करणारे विजय टेकाळे हे या महासंघाच्या अध्यक्षपदी निवडले गेलेत. खरे तर ज्या मान्यवरांनी टेकाळे यांची नियुक्ती केली ते देखील महसूल विभागाचाच एक भाग आहेत. वर्षानुवर्षे त्यांचा टेकाळे यांच्याशी संबंध असण्याचीही दाट शक्यता आहे. या स्थितीतही टेकाळेंची नियुक्ती ही कोणत्या कारणाने करण्यात आली हा मोठा प्रश्न आहे. टेकाळे यांनी आपल्या गेल्या वीस ते पंचवीस वर्षाच्या शासकीय सेवा काळात अनेक मोठमोठे प्रताप केलेत. टेकाळे यांनी बुलढाणा महसूल विभागाला भ्रष्टाचाराची गटारगंगा बनवून टाकलंय. टेकाळे यांनी आयुष्यात भ्रष्टाचार करण्याची एकही संधी सोडलेली नाही. विजय टेकाळे यांनी अत्यंत वेगवेगळ्या पातळ्यांवर भ्रष्टाचार करून शेकडो हजारो नागरिकांची लुबाडणूक केली आहे. अनेकांना त्यांच्या संपत्तीचे अधिकार या माणसामुळे मिळालेले नाहीत. ज्या शासनाचा पगार खातात त्याच शासनाच्या तुकडेबंदी कायद्याचे, महसूल अधिनियमांचे, वारसा हक्क कायद्याचे उल्लंघन टेकाळे यांनी केलंय. चक्क एकाची जमीन दुसऱ्याच्या नावावर करण्याचा प्रतापही त्यांनी केलाय. टेकाळे यांच्यावर यापूर्वी फौजदारी स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. आपल्याच विभागाच्या अधिकाऱ्यांविषयी अर्वाच्य बोलणं, अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करणं हे प्रकार टेकाळे सर्रास करत असतात. ज्या शासनाची नोकरी करतात त्याच शासनाच्या महसूलला चुना लावण्याचं काम टेकाळे यांनी केलंय. शासकीय सेवा शर्ती नियमांचाही टेकाळे यांनी भंग केलाय. एवढे होऊन देखील त्यांच्यावर कारवाई करण्याची हिंमत ना जिल्हाधिकाऱ्यांमध्ये आहे ना उपविभागीय अधिकाऱ्यांमध्ये. महसूलचे अधिकारी देखील टेकाळ्यांसमोर अगदी लाचार मजबूर दिसून येतात. हे सगळे काही पाहून आज टेकाळे यांचा माज प्रचंड वाढलेला आहे. त्यामुळे भ्रष्टाचार करताना त्यांना कसलीही लाज वाटत नाही. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजच्या वतीनं गेल्या दोन वर्षांपासून टेकाळ्यांच्या भ्रष्टाचाराचा भांडाफोड केलेला आहे. आज संपूर्ण राज्याच्या महसूल विभागात टेकाळ्यांच्या भ्रष्टाचाराच्या कहाण्या पोहोचलेल्या आहेत. या स्थितीतही टेकाळेंना तलाठी मंडळ अधिकारी महासंघाच्या अध्यक्षपदावर नियुक्ती मिळणं हे महासंघात चाललेल्या अनागोंदीचा प्रकारे हे दिसून येत आहे. टेकाळेंना हे पद देण्यासाठी कोणी दबाव आणला? टेकाळेंनी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना ब्लॅकमेल केले की काय? टेकाळेंचे भ्रष्टाचाराचे प्रताप हे महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना माहिती नव्हते का? किंवा माहिती असूनही मग नियुक्ती का केली, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. टेकाळेंच्या भ्रष्टाचाराचे अकराळ विक्राळ रूप हे महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना माहिती नसणार याची अजिबात शाश्वती नाही. त्यामुळे प्रश्न असा उपस्थित होतो की महाराष्ट्र राज्य तलाठी मंडळ अधिकारी महासंघ हा अशा भ्रष्टाचारांच्या पदावर बढती देतो का? तलाठी मंडळ अधिकारी महासंघ हा भ्रष्टाचारांचा अड्डा बनलाय का? या सर्वांची उत्तरे महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी देणं गरजेचं आहे. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज आतापर्यंत केवळ टेकाळ्यांच्या भ्रष्टाचाराविरोधात लढत होता. आता हा लढा आणखीन व्यापक करावा लागणार आहे. आता हा महासंघाच्या या धोरणाविरोधात महासंघात वरिष्ठ पदांवर बसलेल्या भ्रष्टाचारांसोबत देखील लढणार आहे, कारण आम्ही भ्रष्टाचार अजिबात सहन करू शकत नाही. त्यामुळे आगामी काळात आता तलाठी मंडळ अधिकारी महासंघातील बेबंदशाही आणि भ्रष्टाचार आम्ही बाहेर काढणार आहोत. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.